बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. धारावीमध्ये प्रसाद लाड यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. रस्त्यावर नमाज पठण बंद झालं नाही तर शनिवारी रस्त्यावर हनुमान चालीसा वाचली जाईल असं चिथावणीखोर वक्तव्य आमदार प्रसाद लाड यांनी केलंय. तर बुलडोझर बाबा मी स्वतः तुमच्या समोर उभा असल्याचं सुद्धा वक्तव्य प्रसाद लाड यांनी या भाषणादरम्यान केलेलं आहे.
हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना विनंती केली आहे, ज्या प्रकारे रस्त्यावरती नमाज पडला जातो तो नमाज जर बंद नाही झाला तर श्रावणामध्ये शनिवारी त्याच ठिकाणी हनुमान चालीसा केली जाईल आणि त्याची दखल ही पोलिसांनी घ्यायची. परंतु आमच्या मातीला जो, आमच्या आईला जो शिव्या देईल आणि पाकिस्तानी झेंडे मिरवेल त्याच्या विरोधात हा हिंदुस्थानी, हा हिंदू उभा राहील, हे आपल्याला फार स्पष्ट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.